हे लहायाचे जोंधळे स्वच्छ निवडून घ्यायचं. गॅसवर कढई असं ठेवायचं, त्याच्यात एवढंसंच ज्वारी घालायचं आणि ह्याच्यावर असं फडकं ठेवायचं आणि गॅस चा चालू केलेला आहे. असा आवाज यायला लागते आणि लहाया पडते. पटपट आवाज बंद झालं की गॅस बारीक करणे. आणि हे बघा किती छान लहाया पडलेला आहे. हे बघा असा लहाया छान घरी होते. ह्या पद्धतीनं घरी लहाया पाडायच्या. नागपंचमीसाठी लहाया लागते ना ज्वारीचं, ते आम्ही घरी पाडत असतो. पूर्वीपासून आम्हाला सवय आहे, त्यामुळं आम्ही घरी पाडत असतो.
पूर्वी पूर्वीचे लोक असं घरी लाह्या पाडत होते. आमच्या सासूबाई असा लाह्या पाडत होते, तेच आम्हाला अजूनही सवय आहे. हे बघा किती छान लाह्या पडलेल्या आहे. पावशेर ज्वारीचं एवढं लाह्या झालेले आहे. हे लाह्या मिक्सरमधनं बारीक केलं की असं लाईपीठ तयार होते. हे निवडलेला राजगिरा, ह्याचा पण आता लाह्या काढणार मी. ज्वारीचं कसं काढले त्या पद्धतीनंच रा लाह्या काढणार. गॅस ग चालू केले आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता ह्याच्यात असं राजगिरा टाकलेले आहे. त्याच्यावर असं फडकं ठेवलेले आहे. हे बघा, राजगिरीच्या लाह्या पण असंच पाडलेलं आहे. आता हे घोळून घ्यायचं आणि लाह्या लाह्या हे करायचं, काढून घ्यायचं आणि मग ह्याचा लाडू बनवायचं.